मोदी सरकारनं सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल केलं असा आरोप करत काँग्रेस पक्षाला त्यागाचा, समर्पणाचा इतिहास आहे. गोरगरीब, भटके विमुक्त, सर्वसामान्य जनतेचा आवाज काँग्रेस आहे. भटक्या विमुक्तांच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसला खंबीरपणे साथ द्या. काँग्रेस सत्तेत आल्यास महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करेल, असं आश्वासन काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलं. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारार्थ सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 1, जुना वांगी रोड येथे शुक्रवारी सायंकाळी आयोजित कॉर्नर सभेत त्या बोलत होत्या. यावेळी काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे, काँग्रेस भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाचे शहराध्यक्ष युवराज जाधव, नारायण जाधव, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, चंद्रकांत जाधव, अंबादास जाधव, देवीदास गायकवाड, बप्पा जाधव, ज्ञानेश्वर जाधव, पारुबाई काळे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारच्या कारभारावर हल्लाबोल केला. आता सिलेंडरचे दर वाढवले आणि त्यामुळे सर्वांचं जगणंच मुश्किल केलं. सर्वांचं जगणं सुजलाम सुफलाम होण्यासाठी काँग्रेस सत्तेत येणं गरजेचं असल्याचं त्या म्हणाल्या. काँग्रेस सत्तेत आल्यास प्रत्येक कुटुंबाला 25 लाखापर्यंतचा आरोग्य विमा आणि मोफत औषधं मिळणार आहेत. महिलांना दरमहा 3000 रुपये मिळणार आणि मोफत बस प्रवास करण्यात येणार आहे. बेरोजगार तरुणांना दरमहा 4000 रुपयांची मदत करण्यात येईल. कर्नाटक, तेलंगणात ही हे करून दाखवलंय, आता महाराष्ट्रात देखील करणार, असं आश्वासन यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलं. यावेळी परिसरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काँग्रेसचे चेतन नरोटे यांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी मतदारांनी व्यक्त केला.